येत्या सहा नोव्हेंबरला सांगोला, जिल्हा सोलापूर येथे माननीय प्रफुल्ल कदम हे महाराष्ट्र उपोषण या नावाखाली उपोषणास बसणार आहेत. राजकीय नेत्यांची शिवराळ भाषा, कमरेखालचे वार आणि असंसदीय पद्धतीनं असला अश्लील आणि आचरट बोलणं हे जे चालू आहे, त्यामुळं महाराष्ट्राचं पॉलिटिकल कल्चर फार बिघडून गेलेलं आहे. कधी काळी हा महाराष्ट्र शिवाजी महाराज, फुले शाहू, आंबेडकर यांचा महाराष्ट्र होता, समाज सुधारकांचा महाराष्ट्र होता, साधू संतांचा महाराष्ट्र होता काय असा प्रश्न पडावा अशा प्रकारची वक्तव्य आज सामाजिक क्षेत्रामध्ये दिसत आहेत. जे प्रशासनामध्ये असणारे अधिकारी आहेत ते आपण जनतेचे सेवक आहोत हे विसरलेले आहेत आणि म्हणून सर्वसामान्य जनतेबरोबर आरेरावीनं वागणे, सत्तेचा गैरवापर करणे, अधिकाराचा ग वर्दीचा गैरवापर करणे, अर्वाच्य भाषा वापरणे, राजकीय नेत्यांचे पाय चाटणे असले उद्योग आता करतायत. भ्रष्टाचाराची बजबजपुरी माजलेली आहे. ते लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे असे विषय घेऊन प्रफुल्ल कदम हे आमरण उपोषण करतायत. त्या उपोषणाला माझा पाठिंबा आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे. मी सहा नोव्हेंबरला सांगोल्याला भेट देऊन त्यांना पाठिंबा देणार आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.